बाबू नमस्कार.
नमस्कार सर.
अं, तुम्ही आपला हा जो कांदा पेरलेला आहे इथं, कांद्यासाठी आपले काही धन्वंतरीचे प्रोडक्ट यूज केले तुम्ही?
हं. हो, डी पी वापरले होतं खाली.
आपलं जे प्रोम आहे आहे की नाही, प्रोम बॅग वापरलेली आहे की नाही?
हो. हो.
हा, किती एरिया आहे आपला? हा अर्धा एकर आहे का?
अर्धा एकर आहे. हं.
हा, बघू शकता अर्धा एकरचा हा पट्टा, हा वेरूळ परिसर आहे ना आपला.
हो. हो हो.
हा, बघू द्या बरं, साईज बघू द्या कशी इथं.
काय साईज लई भारी बनली सर.
हा, बढिया.
एकदम बढिया साईज बनली एकदम.
बघू शकता.
हो.
हा, फक्त आपली अर्धा एकरला अर्धी पाऊन बॅग टाकलेली फक्त प्रोमची.
हो. हा, अर्धी पाऊन बॅग टाकलेली आणि बाकी ते दुसरे सेंद्रिय खत टाकलेले काळं बारीक येतं ना ते.
हां हां, म्हणजे मिक्स डोस दिला तुम्ही आपल्या आर पी एस आपल्या प्रोमसोबत दुसरा मिक्स डोस दिला.
मिक्स दोन. हो. हो, मिक्स डोस.
आणि तुम्ही जे अजून आपलं जी डी ए पी खत वापरलं होतं Organic प्रोम धन्वंतरीचं, ते दुसरं ते अद्रक कुठे घेतली तुम्ही अद्रक ती?
हो. हो, ते अद्रकीला बी वापरले ना अजून. हे इथंच घेतलेली आहे पट्ट्यात.
इथं अद्रक घेतली की नाही?
हो.
बरं, त्याचा रिझल्ट कसा वाटला सर तुम्हाला?
त्याचा बी चांगला वाटलं सर. हे किती दहा गुंठ्यामध्ये आपण किती दीड ते दोन, हा दोन क्विंटल लावलेले तरी बारा क्विंटल निघले.
तरी बारा क्विंटल निघाले की नाही?
हा, दुसरं टाकलंच नाही मग मी नाही.
दुसरं काही टाकलं नाही, फक्त आपलं धन्वंतरीचे औषध टाकले.
हा. हा, हेच टाकलं मग.
हां, आणि आता हा तुमच्या हातात कांदा आहे, बघू द्या साईज बघा कशी, क्वालिटी बघा किती.
हो. क्वालिटी लय भारी बनली एकदम चांगली.
हां हां, मग तुम्ही आता नेहमी कांद्याचं उत्पादन घेताय की नाही?
हो. हो.
पण असं कांदा उत्पादन तुम्हाला दिसतंय कधी?
नाही नाही, छोटी साईज असा मागं पुढं या वेळेस सारखी साईज आहे साईज.
मागं पुढं एक सारखी साईज भरलेली आहे की नाही?
हो.
म्हणजे धन्वंतरीचे जो प्रोडक्ट तुम्ही कधीपासून वापरताय सर?
हो, चार पाच वर्षापासून वापरतोय.
चार वर्षापासून वापरताय की नाही?
हो.
प्रत्येक वर्षी तुम्ही वापरतात.
प्रत्येक वर्षी.
आज आपण एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला इथं उपस्थित आहे.
हो.
याच याच्यामध्ये आपण मागच्या वर्षी अद्रकचा एक व्हिडिओ बनवला होता आहे की नाही?
हम्म. हा.
खूप छान. तुम्ही इथून पुढं धन्वंतरीचे औषध वापरत राहणार का?
हो, वापरताय.
इतर शेतकऱ्याला काय सल्ला देणार बरं?
हो, वापरून बघा एक वेळेस तरी, एकदम छान आहे ना, एकदम रिझल्ट चांगले आहे त्याच्यावाले.
तुम्ही कोणकोणत्या पिकांना वापरता बरं आतापासून, म्हणजे पहिल्यापासून?
हो. एक कापसाला, अद्रकला, मक्याला, गव्हाला, सगळ्यालाच कांदा.
सगळ्याला. आता यावर्षी चालू वर्षी पण वापरणार आहे?
हा, सगळ्यालाच वापरणार.
सगळ्याच वापरणार आहे की नाही?
हो.
नक्कीच असा जबरदस्त रिझल्ट प्रोम बॅगचा.
हो. हो.
आपली प्रोम बॅग आता सध्या बाजूला आहे की नाही?
हा.
हां, तेच तिकडे आपण शेतात आलो आहे ना सध्या.
हा, बाजूला आहे. हा.
हां, हो हो, चालतं.
गहू भरलेले आहेत. चालेल.
Okay, thank you.
हो, धन्यवाद सर.